बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
ते माजी आमदार सन्माननीय श्री नरेंद्रजी दराडे साहेब काही कामानिमित्त बाहेर असल्यानं त्यांचा कार्यालयीन प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आपणाला माझी प्रतिक्रिया देत आहे. की आत्ताच मी मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप बघितली की त्यावरती आमदार दराडे साहेबांनी अशा अशा पद्धतीचं विद्यमान आमदार आहे अशा पद्धतीचं पत्र दिलं, परंतु याबाबतचं कुठलंही पत्र माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांनी दिलेलं नाही. ज्यावेळेस ते आमदार होते त्यावेळेस सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या कामांसाठी, वेगवेगळे कामं मंजुरीसाठी शिफारस घेण्यासाठी पत्र द्या म्हणून येत असतात आणि जनतेची कामं व्हावी म्हणून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना न सही करता कोरे पत्र टाईप करण्यासाठी दिलेले असतील आणि अशा पत्राचा एखाद्या कार्यकर्त्यांनी ते पत्र तयार करून त्यावरती आमदार नरेंद्र माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांची सही करून ते पत्र कार्यालयाला दिलं असेल. चार दिवसापूर्वी त्या विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी मला विचारलं की आपण अशा संदर्भातलं माजी आमदार महोदयांनी पत्र दिलेलं आहेत का, तर मी सांगितलं असं कुठलंही पत्र माजी आमदार नरेंद्रजी दराडे साहेबांनी दिलेलं नाही. एखाद्या कार्यकर्त्यांनी तो प्रकार केलेला असेल, त्या पत्रावरती काय मायना लिहिलेलं आहे काय नाही हे मला आज समजलं की आत्ता मी भुजबळ साहेबांची क्लिप बघितल्यानंतर त्या तिथे त्या जो कार्यकर्ता आहे ज्यांनी कोणी ते पत्र दिलं असेल, ज्यांनी ती सही केली असेल बनावट सही, आणि ती सही माजी आमदार दराडे साहेबांची नाही, ते फॉरेन्सिक लॅबला जाऊन तपासणी झाली तरी ती सही त्यांची नाही आहे आणि त्यामुळं त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तोतयेगिरी झालेली नाही, कुणालाही त्या ठिकाणी फसवण्याचा हेतू नाही. सबंध जिल्हा भरामध्ये अनेक प्रकारचे कोरे लेटर पॅड अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची कामे व्हावी या दृष्टीने दिलेली असायची, त्यामुळे कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही करून ते चुकीचं पत्र दिलं असेल, परंतु त्या पत्रावरती जो मायना आहे तो मायना ती त्या कार्यकर्त्याची भावना असेल. छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध महाराष्ट्राचं तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे.
आणि कुणीतरी शिवप्रेमी कार्यकर्ता असेल, त्या कार्यकर्त्यांनी ते पत्र दिलं आणि शिवसृष्टी ही तीन वर्षापूर्वी मंजूर होताना त्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचंही श्रेय आहे. त्यावेळेस दोन्हीही विद्यमान आमदार होते आणि दोन्ही विद्यमान आमदारांनी त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री असतील, तत्कालीन नगरविकास मंत्री असतील, पर्यटन मंत्री असतील, यांच्याकडं सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामध्ये तिघांचंही श्रेय आहे. आणि मग विधानसभेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ती प्राधान्यानं ती योजना मंजूर झाली, पण त्यामध्ये दोन्ही आमदारांचाही खारीचा वाटा त्यावेळेस होता. येवला शहराच्या वैभवामध्ये भर पडेल म्हणून ती शिवसृष्टी मंजूर करण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा या दोघांचाही आहे, एवढं मी या ठिकाणी आपणाला सांगतो.
माजी आमदार साहेबांवर जो गुन्हा दाखल झाला आहे, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? तीन आहे.
नाही, माजी आमदार साहेबांवरती जो गुन्हा दाखल झालेला आहे, मुळात ते पत्र माजी आमदार नरेंद्र दराडे साहेबांनी दिलेलं नाहीत. ज्यावेळेस ते विद्यमान आमदार होते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जिल्हाभरामध्ये कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी लेटर पॅड दिल्या जायचे की बाबा आण पत्र तयार करून तुझं काय आहे ते. आणि आमदार दराडे साहेबांची चालता बोलता सेवा असायची जिल्ह्यामध्ये, त्यामुळे ते कुठेही कार्यकर्ता भेटला की त्याला पत्र द्यायचे, बाबा तुझं काम झालं त्यावेळेस मी सही करून देईल. असं कोरं पत्र कोणाला तरी दिलं आणि त्यांनी परस्पर ती सही केलेली आहे. कारण की ते विद्यमान आमदार नाही, त्यांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे विद्यमान आमदार म्हणून त्यांनी ते पत्र दिलेलंही नाही स्वतः आणि त्याच्यावरती सही पण त्यांची नाही. भलेही लॅबमध्ये जाऊन त्या सहीच्या नमुन्याचं टेस्टिंग केलं तरी काही हरकत नाही.
ती बनावट सही असं म्हणणं आहे तुमचं? ती बनावट सही आहे असं म्हणणं आहे.
सही त्या पत्रावर जी सही ते बनावट आहे.
कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही केलेली आहे, आमदार महोदय माजी आमदार महोदयांची ती सही नाही आहे. कुठलाही असा खूप मोठा नाही आहे. मी चार दिवसापूर्वी कार्यकारी अभियंता महोदयांना सांगितलं होतं की ते पत्र नाही आहे, मुद्दा काही खूप खूप मोठा नाही आहे असं मी अधिकाऱ्यांना त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु आता सध्या विधानसभा निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप निवडणुकीच्या तोंडावर होत राहतील. आणि आपण बघतोय येवल्यामध्ये सातत्यानं असे आरोप प्रत्यारोप दररोज चालू आहे, त्यामुळे राजकारणाचा भाग म्हणून कोणी आरोप केले असतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.